लोकसभेच्या निकालात महायुती तोंडावर आपटली. भाजप हा महायुतीचा म्होरक्या, पण याच पक्षाचे अवघे 9 खासदार दिल्लीत पोहोचले. पराभवाचं आत्मचिंतन केलं गेलं. भाजपने मने बरीच खल केल्यानंतर महायुतीला पराभवाचं कारण सापडलं आणि ते म्हणजे vote jihad. होय, लव जिहाद, लँड जिहाद यानंतर अगदी निवडणुकीच्या तोंडावर भाजपकडून पहिल्यांदाच शब्दप्रयोग करण्यात आला तो वोट जिहादचा. भाजप आणि शिंदे गटानं हा शब्दप्रयोग प्रचारात वारंवार वापर केला. अर्थात त्याचा सगळा रोख मुस्लिम समाज हा महायुतीच्या विरोधात आहे असाच होता. पण आता निकाल सर्वांच्या समोर आहे. आकडा सांगतोय की मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा दणक्यात विजय झालाय. आणि हो, मुस्लिम समाजानं सर्वात जास्त कुणाच्या पदरात मतांचं दान टाकलं असेल तर ते भाजपच्या. नक्की विषय काय आहे? मुस्लिम विधानसभा मतदारसंघात कुणाचं पारडं जड आहे? vote jihad भाजपच्याच कसं फायद्याचं ठरला? संपूर्ण आकडेवारीचं हे विस्तृत डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. विधानसभेच्या निकालानंतर अनेक धक्कादायक आकडेवारी समोर येऊ लागले. राज्यातील तब्बल 38 विधानसभा मतदारसंघामध्ये 20% जास्त मुस्लिम समाज आढळून येतो. या 38 जागांचा निकाल मात्र सर्वांनाच हादरवणार आहे, कारण या 38 पैकी तब्बल 21 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांनी विजयाचा गुलाल कपाळाला लावलाय. त्यातही भाजपचे 14, शिवसेना शिंदे गटाचे 5 तर राष्ट्रवादीचे 2 आमदार याच भागातून निवडून आलेत. थोडक्यात काय, ज्या अजितदादांनी वोट जिहादला जास्त महत्त्व दिलं नाही त्या दादांचे आमदार आले 2, आणि ज्या भाजपनं वोट जिहादवरून संपूर्ण राजकारण तापवलं त्याच भाजपचे आमदार निवडून आले 14. दुसऱ्या बाजूला संपूर्ण महाविकास आघाडीला मिळून कशाबशा 14 जागा या मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघातून पदरात पाडून घेत आल्या. बाकी समाजवादी पक्षानं 2 आणि MIM न 1 जागा जिंकल्यामुळं महाविकास आघाडीसाठी हा मोठा सेटबॅक होता. 6 महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपला मोठा मानहानीकारक पराभव स्वीकारावा लागला. फडणवीस ज्यांच्या राजकीय चाणक्य असण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागलं. मात्र त्यानंतर फडणवीस यांनीच राज्यातील मुस्लिम समाजावर वोट जिहादचा आरोप केला होता. तसंच या विधानसभा निवडणुकीत हिंदूंनी धर्मयुद्ध पुकारावं असं आवाहनही केलं होतं. मात्र मुस्लिम समाजाच्या विरोधात स्टेटमेंट करूनही आता याच मतदारसंघात तब्बल भाजपला 14 जागांवर यश मिळतंय. त्यात भिवंडी पश्चिम, औरंगाबाद पश्चिम, अंधेरी पश्चिम, वांद्रे पश्चिम, सोलापूर मध्य, सायन कोळीवाडा, पुणे कॅन्टोन्मेंट या मुस्लिम समाजासाठी अत्यंत हाय प्रोफाईल. त्यासोबतच अकोट, धुळे शहर, करंजा, रावेर, वाशिम आणि मलकापूर या मुस्लिम बहुल जागांवर भाजपचा झेंडा आमदारकीसाठी फडकताना दिसला, जी की अर्थातच आश्चर्याची बाब आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारांना साधा सुद्धा नव्हे तर तब्बल 20 ते 50 हजारांच्या लीडनं विजय मिळालाय.
थोडक्यात vote jihad म्हणून ज्या मुस्लिम समाजावर आरोप करण्यात आले त्याच समाजानं महायुतीला मतदान केल्याचं किमान आकडेवारी तरी सांगते. अनेक ठिकाणी मुस्लिम बहुल मतदारसंघात एकापेक्षा अनेक उमेदवार रिंगणात असल्यानं आणि बूथ प्रमुख स्थानिक मुद्द्यांच्या आधारे ही निवडणूक झाल्यानं मुस्लिम समाजाच्या मतांचं सोशल इंजिनिअरिंग होऊ शकलं नाहीये. हा युक्तिवाद जरी इथं करता येण्यासारखा असला तरी मुस्लिम समाजानं भाजपला मतदान दिलंय हे सत्य नाकारून आपल्याला चालत नाहीये. त्यामुळं vote jihad नेमका कुणाचा, काँग्रेसचा की भाजपचा, या प्रश्नाचं उत्तर भाजपला द्यावं लागेल. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.